माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी जिल्ह्यातील सहा हजार कारसेवकांना अयोध्येला नेण्याचा संकल्प केलाय. ते कोणतंही काम करण्याचा संकल्प करतात तेव्हा तो पूर्णत्वास नेतातच, असा लातूर जिल्ह्यात त्यांच्यासारखा मोठ्या मनाचा दुसरा नेता नाही असे गौरवोद्गार काढत अयोध्या येथे भगवान अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झाला. त्याचाच धागा पकडून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी जिल्हा राममय केला असं प्रतिपादन क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी केलं. बावीस जानेवारी रोजी निलंगा येथील नीलकंठेश्वर मंदिरात अयोध्या येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर रामकथा व कारसेवकांचा सत्कार आणि समारोपांची आरती मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते ठेवण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब सिंगाडे, निराधार कमिटीचे अध्यक्ष शशीराव ममाळे, प्रल्हाद बाहेती, अंकुश ढेरे, सुधीर पाटील, दगडू सोळुंके उपस्थित होते. पुढे बोलताना मंत्री संजय बनसोडे म्हणाले, अक्का फाउंडेशनच्या वतीनं जिल्ह्यात आरोग्य, सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम असून त्यांच्या कामाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. माजी मंत्री आमदार संभाजीराव निलंगेकर यांनी सहा हजार कारसेवकांना अयोध्येला घेऊन जाण्याचा निर्धार केला. ते नेणारच, कारण त्यांची नियत साफ आहे, त्यांच्याकडे व्हिजन आहे. ते मला कोणत्याही कामाची सूचना देतात त्याप्रमाणे काम करतो. मंत्री संजय बनसोडे म्हणाले, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची गुड न्यूज लवकरात लवकर येणार आहे असं म्हणत त्यांनी त्या गुड न्यूजचा उलगडा केला नाही. ती गुलदस्त्यात ठेवल्यामुळे सर्वांनाच आता त्या गुड न्यूजची उत्सुकता लागली आहे. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांना मी गेल्या वीस वर्षांपासून जवळून ओळखतो. त्यांच्या कामाची पद्धत अतिशय वाखणण्यासारखी आहे. पक्ष संघटन, खासदार, आमदार कसे निवडून आणायचे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्या कार्यकर्त्याला निवडून कसं आणायचं त्यांना कळतं. त्याप्रमाणे नियोजन लावून निवडून आणतात. अरविंद भैया म्हणजे संभाजी भैयांना लक्ष्मणासारखा भाऊ असल्यामुळे तालुक्यात, मतदारसंघात अडकून पडण्याची गरज नाही. त्यामुळे तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण करत आहेत. कोणत्याही मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन अरविंद भैया अतिशय कुशल करतात, पण आता नियोजनात न राहता मोठ्या पदावर जावं असा सल्लाही शेवटी मंत्री संजय बनसोडे यांनी दिला. शतकानुशतके भारतीयांच्या सांस्कृतिक चेतनेत वसलेली अयोध्या आज इतिहास घडविण्यास सज्ज झाली. भगवान श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा या पावन पर्वावर श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली. खऱ्या अर्थाने आज नव्या युगाची, नव्या पर्वाची सुरुवात झाली असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलं.
निलंगा येथील राम मंदिराच्या जागेवर भव्य दिव्य असं श्रीराम मंदिर आगामी काळात बांधण्याचा संकल्प माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी शेवटी बोलून दाखवला. हबप रामायणाचार्य साध्वी रुक्मिणीताई हावरे यांनी रामकथा गेल्या पाच दिवस अतिशय चांगल्या प्रकारे रामकथा सांगितली आणि उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. त्यांचा सत्कार मंत्री संजय बनसोडे यांनी केला. यावेळी कारसेवकांचाही सत्कार करण्यात आला. कारसेवकांना प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह, शाल देऊन मंत्री संजय बनसोडे व माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.